काय भावना आहेत आज राजकीय सुरुवात करतायत?
नाही, राजकारण ही एक सुरुवात निमित्त झालं.
हं, हं.
पण राजकारणाची सुरुवात करत असताना समाजकारण रवलं गेलं पाहिजे आणि समाजकारणाची सुरुवात ही जन्म झाल्यापासूनच आमच्या घरात चालू आहे.
बरं.
त्यामुळे विशेष करून असं राजकारणाची काय वेगळी दिशा आहे किंवा एक वेगळा आनंद होतोय असं काही नाही. प्रत्येकाचं राजकारण म्हणजे माझी तर फिलॉसॉफी अशी आहे, प्रत्येकाचं राजकारण हे समाजकारणातनं उदयास येतं आणि ते समाजकारण आमच्या पिढ्यानपिढ्यापासून चालत आलेलं आहे.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे मला असं विशेष त्याच्या संदर्भात काय वाटत नाही.
पण अनेकांना कुतूहल आहे, तानाजी सावंत यांचे पुत्र राजकारणामध्ये येत आहेत आणि त्यांची इनिंगची सुरुवात पुण्यातून होते, पुणे महानगरपालिकेतून होते. याचं काय विशेष कारण?
नाही, म्हणूनच म्हणलं ना, समाजकारणाचा पाठ तुम्हाला सांगितलं. आता राजकारणाच्या पार्टमध्ये सगळ्याच नेत्यांना ह्या सगळ्या गोष्टीचं कुतूहल असू शकतो की नेमकं कसं काय सगळं झालं आणि कशा पद्धतीचा हा राजकीय प्रवास आहे आणि हा कुठपर्यंत जाणार आहे, येत्या काळामध्ये कळेल.
हं, हं. पण नेमकं प्रभाग क्रमांक 37 निवडण्यापाठीमागचं काय कारण?
एकतर सगळ्यात सर्वप्रथम आम्ही इथं राहायलाच स्थायिक आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं पुणेच का, तर पुण्यात माझा जन्म झाला आहे, ह्याच भारतीय विद्यापीठमध्ये.
बरं. बरं. हं, हं.
तर ह्या परिसरामध्ये माझा जन्म झाला आहे. हा परिसर सबंध परिसर किंबहुना हा दक्षिण पुण्याचा सबंध परिसर हा डेव्हलप होत असताना आमच्या डोळ्यासमोर डेव्हलप झाला आहे.
हं, हं.
आम्ही इथला चिखली बघितला आहे, आम्ही इथले डेव्हलपमेंट होताना बघितलेत, आम्ही इथले रस्ते होताना बघितलेत, आम्ही इथलं सुशोभीकरण होताना बघितले, आम्ही इथल्या लोकांना जडणघडण घडत असताना बघितलेलं. तेव्हा आमच्या ह्या मातीशी एक चांगला जन्मताच ऋणानुबंध आहे. त्यामुळं त्यात काय वावगं असायचं काय कारण आहे. जन्मच इथं झाला आहे, माझं शिक्षण इथं झालं आहे, आम्ही वाढलो खेळलो ह्या लोकांच्या अंगाखांद्यावर, त्यामुळे त्यात काय विशेष असायचं काहीच कारण.
मध्यंतरी तुमच्या संदर्भात <clears throat> बातम्या येत होत्या की तुम्ही भाजपमधून इच्छुक आहात. मात्र आज जे मी तुमच्याशी बोलतोय तर चित्र स्पष्ट झालेलं आहे. तुम्ही शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडणूक लढवताय. हे काय त्या बातम्यामध्ये तथ्य होतं का किंवा काय नेमकं?
मी मागच्या काळातही आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सगळ्यांना सांगितलं होतं की भाजप म्हणून नाही, महायुती म्हणून आम्ही इच्छुक आहोत आणि महायुती म्हणून आम्ही पुढे जाणार आहोत. तो विषय त्याच वेळेस आपण सांगितलं.